करमाळा येथील श्री कमलादेवी मंदिर जतन व संवर्धन कामास गेल्या दीड वर्षापासून सुरुवात करण्यात आलेली आहे. मंदिर जतन संवर्धनाचे काम प्रगतीपथावर असून भक्तांच्या देणगीरूपी सहकार्यातून या कामास सुरुवात करण्यात आलेली आहे. बुधवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कैलासवासी विश्वनाथ मारुती पडवळ गुरुजी यांच्या स्मरणार्थ श्रीमती योजना शिवाजीराव गायकवाड, राहणार धाराशिव यांच्यातर्फे रोख देणगी रुपये पन्नास हजार देण्यात आली, म्हणून त्यांचा सत्कार श्री जगदंबा कमलादेवी देवस्थान ट्रस्टतर्फे ट्रस्टचे अध्यक्ष सोमनाथ चिवटे यांच्या हस्ते श्री कमलादेवी फोटो, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सचिव अनिल पाटील, विश्वस्त सुशील राठोड, मंदिर पुजारी बापू अण्णा पुजारी, व्यवस्थापक अशोक गाठे, गोकुळदास रामचंद्र नेरे, कुसुम विश्वनाथ पडवळ, सविता गोकुळदास नेरे, सुहास मालाडे, प्रसाद शिवाजीराव गायकवाड, प्रज्योत शिवाजीराव गायकवाड तसेच पडवळ परिवार व गायकवाड परिवार उपस्थित होते. श्री कमलादेवी मंदिर जतन संवर्धन काम प्रगती पथावर असल्याकारणाने भाविकांनी सढळ हाताने देणगी देऊन या कामात सहकार्य करण्याचे आवाहन देखील श्री जगदंबा कमलादेवी देवस्थान ट्रस्टकडून करण्यात आले आहे. भक्तांना देणगी देण्यासाठी ऑनलाईन सुविधा देखील उपलब्ध आहे आणि त्यासाठी भक्तांनी अशोक गाठे व्यवस्थापक यांच्याशी मोबाईल नंबर नऊ चार शून्य चार सात शून्य आठ नऊ दोन चार वर संपर्क साधावा.